नमस्कार मित्रांनो, भावानं, बहिणीनं. रात्री खाल्ली जावाच्या हातची भाकर. आता बघा चपात्या केल्या त्या. तुम्ही म्हणसाल काय पूजा ताई लगेच मग एवढं घाण कसं काय केलं, आज चपात्या टाकायची नाही. तर चपात्या केल्या त्या बरं का, पाच सात चपात्या झाल्या, दोन चार खाल्ल्या. मी काय जेवण केलं नाही अजून. आता ही भाकर करते एक दोन आणि खाती. पण जनावराकडे जाय जाय अजून मला काय करायचं. हे नवरा काय जनावराकडे जाय नाही तर टेन्शन द्यायला लागले ते मला. तू इथं करी बसून जाड व्हायला लागली आणि जा मसरं घेऊन, जाड व्हायला लागली जा मसरं घेऊन. हे आता मला तर नवीनच कौतुक झालंय. काय करायचं, एखाद्या तब्येतच असती व का करावं. कमी खाल्लं आणि ज्यादा खाल्लं तरी बी तशीच होतंय बा. तरी मी असं काही एक भाकर खाल्ली होती, एक मुपून एक घास वर सकट वर खाल्ला नव्हता. त्यातलं दोन चार घास तरी धुवून टाकलं होतं, तरी पण मला भूक लागली नाही. रात्री खाल्ली एक भाकर, अजून सकाळपासून काय खाल्लं नाही बघा. आता जेवते, आता भाकर करते एक दोन, जेवण करते आणि मसरं सोडून जाते. एकदा मसरं सोडली की मला सकाळ संध्याकाळी 6ला जेवावं लागतं. अजून दोन भांडी करायचं आहे माझं. मोनाचा डबा ही भरला, चपाती कालवण केलं, तिला भरून दिला. आता भाकर करते एक दोन. भाकरीशिवाय खाऊ वाटत नाही मला, ते चपाती तोंडातच ही होती. का करू? म्हणलं अगोदर चपात्या करून घ्यावं. पोरं खात नाही भाकरी हं. खाल्ली तरी आई एकदा खाल्ली की दुसऱ्या वेळेस जीवावर येते त्यांच्या, म्हणून म्हणलं करावीच पोरा पुरत्या तरी चपात्या. आपण खात नाही म्हणून काय लेकरासनी ह्यांना करायचं नाही का, ह्यांना बी आवडत नाही बघा भाकर खाय जीवावर येते. मटण अंडी असली का नाही खाते आता मग. असं खाऊ वाटत नाही, काय करायचं. गपकी मोना, काय बोजवू नको तोंडात. तुमचं झालं का नाही जेवण सांगा कमेंटमध्ये नक्की. आमचं चालू आहे बघा भाकरी. तुम्ही काय केला, चपात्या केल्या का ज्वारीची भाकर केली का मकाची भाकर केली का बाजरीची भाकर केली का तांदळाची भाकर केली? तांदळाची पिठाची भाकर असते बघा, पण पांढरी शुभ्र दिसत असलं आहे ना. कोण खात असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला बी खायची आहे बघा, कारण माणसं लय म्हणते तांदळाची भाकर, तांदळाच्या पिठाची भाकर लय गोड लागते, आणि पांढरी बी तसंच असेल.
आणि माझ्या काय बारक्या भाकरी नसते त्या, मोठ्या लाट आपली करते. एका भाकरीत माणूस उठलं पाहिजे. 10 खाल्ल्या आणि 5 खाल्ल्या भाकरी कुठं मोफत बसायचं. एका दीड भाकरीत माणूस उठलं पाहिजे. ऊन तर पडतंय बघा मुलं वरती. मसरे हिंडता हिंडत नाही ते जीवावर आणते ते. बसायचं व्हायचं म्हणलं तरी मिळत नाही मसरांच्या बघा. लय दमवते ते. उगाच पाण्यात तर काय पळते ती, हिंडत तर काय नाही ती, एकामेकाला टकरीच खेळते ती. अवघड आहे. भाकरी करायचीच नव्हती म्हणलं करावं. आज काय रात्री स्वयंपाक केला नाही, अजून रात्री येऊन मला स्वयंपाक करावा लागेल. भात करायचं म्हणलं तर आपण खात भात गाड्या माणसाला कसा घालायचा, म्हणून भात बी करून चालत नाही, भाकरीच करावं लागते. काय करायचं? गारवं सुटलं बरं का. आता अंग उलतंय, तोंड उलतंय, होट उलट्यात आहे. आता गारवं सुटायला लागलं बघा हळूहळू. तुमच्याकडे लय गारवं आहे का सांगा. आमचं तर तळ गच भरल्यामुळे लय गार लागतंय, अफाट गार लागतंय. घर हे असली बांधून सकट गार लागतंय, काय करायचं. पण मी पांघरून घेत नाही बरं का, पण येणं मला गार लागत नाही. बाहेर आलं का नाही तेवढं गार लागतंय. काम असतं करावं लागतंय म्हणून गार लागतंय का मला वाटतंय. काम करावंच लागतं या, बसून चालतच नाही. भांडी घासावं लागते ती, परत हे करावं लागतंय, दूध काढावं लागते ती, झाडून लुटून हाय स्वयंपाक करायचा असतो. आपण आता बसले की परत लय उशीर होतोय वाटतंय, बसून बी चालत नाही, उठलं गार लागतोय मला उठलं. काय काय गार लागलं नाही लागलं तरी काम करावंच लागतं, बरोबर.
चालेल त्या भाकरी. तेलकट तवा असल्यामुळे भाकर लवकर पचत नाही. तेलकट तवा नसला की भाकर चटकन भाजते बघा. ह्याच्यात चपात्या केलेल्या म्हणून भाजत. फुग फुग.
अरे, हात दुखला.
हम्म.
पांढरा हात दुखला.
काय धरून?
मी असं असं मी हात धरला, असं तर नळीला.
नळीला धरला
बघ कसं झाला हात.
ए.
हे दुखला.
काय करायचं, अवघड आहे यार, लय अवघड आहे. काम केल्याशिवाय भाग नाही बघा. भाकर करल तर पोटाला अन्न मिळतंय, नाही करना तर काहीच मिळत नाही. बराबर आहे का? तसंच जनावरांच्या पोटाला घातलं तर दूध देते, नाही कसे येतं तर देते. आमच्या बघा मोठ्या मोठ्या, आयो, भाकरच गेली कडे. भाकर कडेलाच गेली. काय आता आयो बी म्हणा येईना, बायो बी म्हणा येईना. काय कळलंच नाही मला ह्या भाकरीनं. एका कडेलाच गेली का नाही भाकर बघा. काय करायचं, काय नाही. भाकर खाताय का व? ओ, चपाती खायची.
भाकर खायची नाही.
भाकर खायची नाही? जेवतच नाही आज तुम्ही.
लाडू खायचे, लाडू.
लाडू कोणाच्या लग्नाला जाता? म्हणलं.